स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीने लढणार: इम्तियाज जलील. कारंजामध्ये एआयएमआयएमचा जलसा ए आम उत्साहात संपन्न. Karanjalad, Maharashtranews24live. आम्ही लवकरच पक्ष सदस्यता मोहीम राबवणार असून फक्त नगरपालिकाच नाही तर सर्व निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीने लढवणार असल्याची माहिती एआयएमआयएमचे प्रदेशाध्यक्ष तसेच माजी खासदार सय्यद इम्तियाज जलील यांनी कारंजा येथे आयोजित जलसा ए आम या कार्यक्रमात दिली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचा प्रचार, प्रसार आणि संघटनात्मक दुवे निर्माण करण्यासाठी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एआयएमआयएमने 24 जून रोजी प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सय्यद इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली वाशिम आणि यवतमाळ येथे जनसंवाद दौरा आयोजित केला होता. दरम्यान कारंजा येथील पुंजानी कॉम्प्लेक्समधील दारुस सलाम येथे जलसा ए आमचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सय्यद इम्तियाज जलील हे उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेश कार्याध्यक्ष हाजी फारुखभाई शाब्दी, प्रदेश उपाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी, सरचिटणीस समीर साजिद बिल्डर, सरचिटणीस अतिक अहमद खान, सचिव सैफ पठाण, सहसचिव सैफउल्ला काझी व इतर मान्यवर मंचावर उपस्थित होते. पुढे बोलताना इम्तियाज जलील म्हणाले की, कितीही खोटे गुन्हे दाखल करा, मी घाबरणार नाही, थांबणार नाही. सत्ताधारी नेत्यांचे घोटाळे बाहेर काढल्यामुळे माझ्यावर खोटे आरोप लावून गुन्हे दाखल करण्यात येत आहे. तसेच माझ्याविरोधात पैसे देऊन तुम्ही मोर्चा काढला, आता बघा मी तुमची कशी वाट लावतो, असा गर्भित इशारा पालकमंत्री संजय शिरसाट यांना दिला. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती या चार जिल्ह्याची धुरा प्रदेश उपाध्यक्ष मोहम्मद युसुफ पुंजानी यांना सोपवून अन्य समविचारी पक्षासोबत युती व आघाडी करण्याची सूचना करण्याचा तसेच उमेदवारी वाटप करण्याचे पूर्ण अधिकार दिले असल्याची माहिती दिली. दरम्यान उपस्थितांना पक्षाच्या विचारधारेबाबत सविस्तर माहिती देऊन पक्षाला बळकट करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाला अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचा संचालन अमित शेख यांनी केले तर आभार ॲडव्होकेट फिरोज शेखवाले यांनी मानले. आणि माजी खासदार सय्यद इम्तियाज जलील यांनी पुढील पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. चला तर मग बघूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Maharashtranews24live update.
बरोबर आहे, पैसे घेऊन हे सगळं करणारे आहे. एका पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन इम्तियाज जलील मुर्दाबादचे नारे देतो, पोलिसांवर प्रेशर टाकतो. त्या दिवसाचा त्याचा कॉल रेकॉर्ड घेतलं तर आपल्याला कळेल त्या मंत्र्यांचा की किती पोलीस स्टेशनला, सीपीला, डीसीपीला सगळ्यांना फोन करून पोलीस अधिकारी मला सांगत होते की इम्तियाज जी, we are helpless, वो मंत्री हमारे को इतना दबाव डाल रहा है की अभी का अभी एफआईआर रजिस्टर होना. केलं त्यांनी.
पण त्यांनाही माहीत आहे. नाही माहीत असलं असतं तर आजपर्यंत त्यांनी माझ्यावर कारवाई केली असती. ते कारवाई करत नाही याचं कारणच एक आहे की त्यांनी चूक केलेली आहे.
सर, आपण
आता मी कोर्टामध्ये त्यांना ते सगळं
म्हटलं मोर्चामध्ये काही भाजपचे लोकही काही दाखल झाले होते मोर्चामध्ये असं पण.
मोर्चामध्ये हे व्हिडिओ आहे. या SC समाजाचा जे मोर्चा होता, जे माझ्या भावना दुखावली.
जरासा हात मागं कर ना यार बा.
इम्तियाज जलील मागच्या 24 वर्ष पत्रकार होतो, 10 वर्ष लोकप्रतिनिधी होतो. या 34 वर्षामध्ये माझ्या विरोधात एक साधी नोटीस पण कोणी हे दिली नाही आहे की मी काही अपशब्द वापरलेला आहे. काही भाजप ही त्याच्यामध्ये तितकंच सक्रिय होतं जितकं एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना होती.
मग सर, मोर्चा भाजपने घडवून आणला असं म्हणायचं?
भाजपचे लोक गली गली जाऊन आम्ही तुम्हाला 300 देणार, 500 देणार, 300 देणार, 500 देणार, लोकांना त्याचे व्हिडिओज आहे अवेलेबल की भारतीय जनता पार्टीचे ऍक्टिव्ह वर्कर्स, RSSचे लोक त्यामध्ये शिरले होते. काय आहे त्यांचा प्रयत्न की हे दलित समाजाला एकनाथ शिंदेच्या मार्फत भाजपशी जोडायचं आहे. एकच आहे ना, एक ही थाली के चट्टे बट्टे हैं दोनों भी. हाँ, दलित समाज है तो SC समाज जो है वो भाजपा के साथ जाता नहीं था, तो अब क्या करना चाहिए, तो इसका सहारा लो और एकनाथ शिंदे के जरिए है तो इनको भाजपा के साथ है तो जोड़ दो करके. हे सगळं षडयंत्र जे आहे ना, खूप वाईड त्याचा स्कोप आहे.
पण साहेब, भ्रष्ट लोकांवर कारवाई होईल असं तुम्हाला वाटते का?
आपण आता
नाही, सरकार काही करणार नाही.
सध्याचं जे सरकार आहे.
मी स्वतः जाऊन CBI हेडक्वार्टरला गेलो मुंबईला, मी स्वतः जाऊन डायरेक्टर जनरल अँटी करप्शन ब्युरोकडे जाऊन सगळे डॉक्युमेंट्स दिलेले आहे.
पण साहेब, सगळी व्यवस्था.
नियम काय सांगतं की साहेब आम्ही प्रपोजल पाठवू सरकारकडे आणि सरकार जे आहे ते प्रपोजलला एक्सेप्ट करतील नाही करतील. म्हणजे सगळ्यांचे हात तुम्ही बांधलेले आहे की भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे. कोण कोण असा माणूस असेल होम मिनिस्टर जे आपल्या सरकारच्या एका मंत्र्याच्या विरोधात ते अप्रुव्हल देणार की आता करा तुम्ही इन्क्वायरी करा करके. देवेंद्र फडणवीस त्यांचे सगळे भाषण मी काढलेले आहे साहेब, सगळं भाषण. त्यांनी अजितदादाच्या बाबतीत काय बोलले होते, राणेच्या बाबतीत काय बोलले होते, ते हसन मुश्रीफच्या बाबतीत काय बोलले होते, सगळ्या मंत्र्यांच्या विरोधात त्यांनी काय बोलले ते सगळे भाषण काढलेले आहे. त्यांनी समजा याच्यावर कारवाई केली नाही तर जे मुंबईमध्ये इलेक्शन होतील, जिथे भारतीय जनता पार्टीची सभा होईल तिथे आम्ही आमचा LED screen लावून ते सगळे भाषण त्यांचे जे मुरीद आहे, अंधभक्त आहे, त्यांना दाखवणार आहे की यांच्या बोलणी आणि करणीमध्ये काय काय फरक आहे, कसा फरक आहे करके.
ओके सर, आता एक शेवटचा एक मुद्दा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपली भूमिका नेमकी कशी असणार आहे, किती कोणासोबत जाणार आहे आणि
हिंदीचा विषय.
नाही, अलायन्सच्या संदर्भात आता म्हणजे आम्ही जे आहे, समजा ये 4 जिल्ह्यांची जबाबदारी जे आहे आमचे युसुफभाईकडे आहे, त्यांनी समजा आम्हाला प्रपोजल दिले की आपल्याला स्थानिक लेवलवर या पक्षाशी किंवा या संघटनेशी आपल्याला अलायन्स करायचे आहे, तर त्याचा सगळे अधिकार जे आहे ते युसुफभाई करतील. त्याच अनुषंगाने सोलापूरचं काही डिसिजन असेल तर आमचे फारुख शाब्दी साहेब लोकल लेवलवर, कारण महानगरपालिका, नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थाचे जे इलेक्शन्स होतो ते लोकल लेवलवर असतात. आम्ही महाराष्ट्रावर आघाडी केली कोणाच्या सोबत तर बहुतेक त्या शहरामध्ये, एका शहरामध्ये त्यांचं काही अस्तित्वच नाही आहे. तर लोकल लेवलवर काय काय असतील ते लोकल लेवलची जे बॉडी आहे ते त्याच्या बाबतीत निर्णय घेतील आणि फायनल अथॉरिटी जे आहे ते आमचे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब मान्य करतील.
शालेय पाठ्यक्रमामध्ये सध्या हिंदीचा मुद्दा,
साहेब, हे प्रचारात साहेब हे नारळ फुटलेलं आहे असं समजायचं?
हो, फुटलेला, ऑलरेडी फुटलेला आहे. ओवैसी साहेब आता 29 तारखेला परभणीला येऊन पुन्हा ते फोडणार आहे. आम्ही तर सर्वे करायला निघालेले आहे. युसुफ साहेबांचा आग्रह होता की आपण एक सभा पण घेऊ, म्हणून हे करत आहे.
शालेय पाठ्यक्रमामध्ये सध्या हिंदीचा विषय मोठ्या प्रमाणात गाजत आहे. आज अजित पवार यांनी सुद्धा एक वक्तव्य केलेलं आहे की पाचवीच्या नंतर विद्यार्थ्यांना हिंदी शिकवण्यात यावी. याकडे आपण कसं पाहता, आपलं मत काय यावर?
क्या आहे की देखा, भाषा जे आहे ना त्याला काही मर्यादा नसायला पाहिजे. मी मराठी शिकलेलो नाही आहे, पण मराठी बोलतो, मला अभिमान आहे की मी मराठी शाळेमध्ये न शिकताना आज मराठीमध्ये तुमच्याशी वार्तालाप करतो, कारण या राज्यामध्ये राहतो मी. आणि मी विधानसभेमध्ये असताना एक मागणी केली होती की CBSE स्कूल्समध्ये, इम्तियाज जलीलने मागणी केली होती, सर्व CBSE स्कूल्समध्ये जेव्हा मराठी नाही होती तर मी मागणी केली होती तुम्ही कंपल्शन करा की परमिशन देताना महाराष्ट्रामध्ये सर्व CBSE स्कूल्समध्ये मराठी कंपल्सरी करायला पाहिजे, कारण मला माहीत आहे भाषेचा इम्पॉर्टन्स काय आहे. आता हे जे सगळं चाललेलं आहे ना भाषेवर विवाद, आपल्या राज्यामध्ये असं झालेलं आहे, काहीही मुद्दा आला तर त्याला आपण कशा एक विवाद त्याच्यामध्ये उभा करू आणि त्याच्यावर चर्चा करू, म्हणजे अनवॉन्टेड जे डिस्प्यूट्स होतो ना ते आपण कसं तयार करू.
म्हणजे विकासाचे मुद्दे
अरे हिंदी शिका, मराठी शिका, फ्रेंच शिका, जर्मन शिका, उर्दू शिका, हे सगळं भाषा आपलीच आपण शिकलं तर आपल्याही ग्रोथ होणार आहे.
तुम्हाला काय वाटते, पहिलीपासून हिंदी भाषा ही सक्ती केली पाहिजेत का?
पंकज
नाही नाही, मला काय आहे की ज्यांना जे भाषा शिकायची आहे ते भाषा शिका ना, उसमें काय आहे.
पंकज हिंदी
आपल्याला आश्चर्य वाटेल की मी मुस्लिम समाजाचा आहे, माझी मिसेस जे आहे ते उत्तर प्रदेशची आहे आणि ती पुण्यामध्ये जेव्हा होतो ती संस्कृतचे ट्युशन्स घ्यायची.
तर मला एकदा मी एक भाषणमध्ये हे बोललो होतो, तर एका मंत्र्यांनी बोललो होतं, आपकी इंटरकास्ट मॅरेज हुई क्या? मैं बोला नहीं सर, क्यों? तो बोले आपकी वाइफ संस्कृत का ट्यूशन लेती है, आपने भाषण में बोले. मैं बोला हाँ सर. म्हणजे काय आहे, म्हणजे संस्कृत ती शिकत आहे म्हणून ती मुस्लिम असायलाच नको. तर त्यांनी शिकली, संस्कृत पण शिकली, उर्दू शिकली, अरबिक शिकली. तर भाषेमध्ये आपण जे विवाद निर्माण करत आहे ना, ते दुर्भाग्य आहे. महाराष्ट्र एक खूप प्रोग्रेसिव्ह स्टेट आहे. हे खुली सूट देण्यात यावी याच्यावर चर्चा आहे. बिनटोकरचे जे जे आहे ना नेते आपले, ते सगळे हे घडून आणत आहे.
इम्तियाज भाई, ईरान और इजराइल का जो वार है वो बढ़ रहा है. पीएम मोदी ने शांति की अपील की है और कांग्रेस ईरान के सपोर्ट में नजर आ रही है.
देखिए, हमारी तो उम्मीद ये थी कि नरेंद्र मोदी साहब ने अगर शांति की उम्मीद ये किए हैं, उन्होंने ये कहा है कि शांति बनाए रखो, तो नरेंद्र मोदी साहब को ये भी समझना चाहिए था कि गाजा के अंदर जब मुसलमानों का कत्ले आम हो रहा था, गाजा के अंदर हजारों बच्चों को बेघर कर दिया गया था, गाजा के अंदर, फलस्तीन के अंदर किस तरीके से बेरहमी के साथ मुसलमानों का कत्ले आम हो रहा था, तो हम उम्मीद कर रहे थे कि दुनिया के ये सबसे बड़े लीडर जो है नरेंद्र मोदी साहब, वो उसकी आलोचना करेंगे. वो कहेंगे कि इसराइल ने तो फ़लस्तीन के ऊपर जो गाजा के अंदर जो जुल्म सितम हो रहा है, जो बच्चों का कत्ले आम हो रहा है, वहाँ पर जंग के कोई भी कानून काम नहीं कर रहे थे कि औरतों को नहीं मारना, बुजुर्गों को नहीं मारना, बच्चों को नहीं मारना. रोज़ हम टीवी के ऊपर देख रहे थे, लेकिन मोदी जी खामोश थे. आज जब उन्हें ये लग रहा है कि मेरा दोस्त जो है नेतन्याहू, जिसको मैं जाके चिपक चिपक के गले लग रहा था, मेरा दोस्त डोनाल्ड ट्रंप, जिसको मैं देखते ही कहता हूं कि डोनाल्ड ट्रंप मेरा सबसे पक्का दोस्त है करके उसके गले मिल रहा था, ये दोनों आज परेशान है. तो मोदी जी कह रहे हैं कि शांति बनाए रखो. शांति अगर होना तो दुनिया के हर उस कोने के अंदर होना चाहिए जहां पर भी जुल्म सितम हो रहा है, कत्ले आम हो रहा है.
आपका और मंत्री शिरसाट का जो विवाद चल रहा है, आपके खिलाफ एफआईआर भी हुई है, उस पर क्या कैसे देखते हो, कैसे क्या?
हम लड़ने के लिए तैयार है साहब, एक एफआईआर से कोई डरने वाला नहीं है. ये सिर्फ है तो साजिश हुकूमत की ये हो रही है कि पुलिस का दुरुपयोग करके, पुलिस का मिसयूज करके, अपने पावर का गलत इस्तेमाल करके, पुलिस पे दबाव डालकर ये एफआईआर रजिस्टर किया गया है. आप यकीन मानिएगा कि पुलिस का क्या हशर होगा अदालत के अंदर ये जब मामला जाएगा, क्योंकि मैं भी थोड़ा बहुत पढ़ा लिखा हूँ, कायदे कानून मैं भी जानता हूँ, सुप्रीम कोर्ट के जजमेंट्स क्या कहते हैं ये भी मैं जानता हूँ. मेरे ऊपर अगर आप मुझे गाली देंगे मैं सुन लूंगा, लेकिन इम्तियाज जलील जातिवाद है और इम्तियाज जलील ने किसी ऐसे शब्द का, ये कल जो नाटक हुआ है वहां पर, आप खुद मीडिया के तौर के ऊपर पता करिए अपने कोलीग से कि कितना पैसा देकर इतने सारे लोगों को लाया गया था वहां पर. क्यों? क्योंकि सिर्फ एक प्रेशर बनाए रखे कि साहब इसको डराओ, इसको किसी तरह से इसको खामोश बिठाओ करके उसमें. और मैंने कौन से शब्द का इस्तेमाल किया, मुझे नहीं पता है.
देश का कानून जो है वो पार्लियामेंट के अंदर बनता है. मुझे ये सौभाग्य मिला था कि उस पार्लियामेंट के अंदर 5 साल मैं वहां पर बैठा हुआ हूं, तो मुझे मालूम है कि कौन से शब्द का इस्तेमाल करना, कौन से नहीं करना. लेकिन जिस सरकारी दस्तावेज के ऊपर संजय शिरसाट साहब ने मेरे गरीब एससी समाज की जमीन अपने दोनों बेटों के नाम के ऊपर करवा दी, उसी डॉक्यूमेंट के ऊपर ये शब्द लिखा हुआ है. लेकिन आप देखिए, ये कल जितने भी दलाल स्टेज के ऊपर मुझे गालियां दे रहे थे, उन्हें सरकार के खिलाफ कुछ नहीं करना, क्योंकि सरकार के उस मंत्री की तरफ से मुझे पैसे मिल रहे हैं, 5-5, 10-10 लाख रुपए लिए हैं अपने अपने एरिया से लोगों को लाने के लिए उसमें. तो ये सब चीजें हैं, मैं फेस करूंगा, मैं कोर्ट में भी फेस करूंगा, पुलिस स्टेशन के अंदर भी फेस करूंगा, लेकिन ये लड़ाई खत्म नहीं करूंगा. मैं जो मुद्दा उठाया हूं उसको आखिरी दम तक लेकर जाऊंगा.
आपने अभी भी कहा है कि शिंदे सेना और बीजेपी के लोग भी उस मोर्चे में शामिल हैं.
आप देख लीजिएगा साहब, वीडियोस है उसके अंदर कि भारतीय जनता पार्टी की वहां की लीडर जो है वो एक गरीब बस्ती के अंदर जाके वहां पे महिलाओं को निकाल के पैदल चलते हुए रास्ते के ऊपर वो महिलाओं के साथ वो खुद आ रही है करके. तो ये आरएसएस बीजेपी क्या कर रही है कि एससी समाज जो भारतीय जनता पार्टी के साथ नहीं है, तो एकनाथ शिंदे के जरिए वो भारतीय जनता पार्टी के करीब एससी समाज को लाने का षड्यंत्र है. पूरे वीडियोस के साथ मैं आपको बता रहा हूं कि उस रैली के अंदर आरएसएस के और बीजेपी के लोगों का भी हाथ था.
एससी समाज के लिए आपकी क्या राय है शांतता बिठाने के लिए?
देखिए, शांतता कोई भी कुछ नहीं है. मैंने ये रैली जब निकल रही थी तो मेरे भी कुछ चाहने वाले लोग हैं. किस तरह के भाषणों का वहां पे इस्तेमाल किया गया है, गालियां तक उस स्टेज के ऊपर दी गई है. हा? जवाब मैं भी दे सकता हूं, जबान मेरे मुंह में भी है, लेकिन एक रात पहले मैंने मेरी पूरे जितने भी पार्टी के लोग थे उनको सबको एक मैसेज मेरे सोशल मीडिया के ऊपर डाला था कि कितना भी प्रोवोकेशन, कितना भी भड़काऊ भाषण है वो करे, हमको शांति बनाए रखने का है करके उसमें.
सर, आपण म्हटलं की येत्या 2-3 दिवसामध्ये मोठी पत्रकार परिषद घेऊन मोठा खुलासा करणार, नेमकं काय खुलासा?
करणार करणार ना, थोडं वाट बघा ना उसमें, नाही तर ते अलर्ट होते. काय झालं की जेव्हा मी सगळं हे डॉक्युमेंट्स काढलं तर त्यांना भनाकी नाही होती की आमच्या विरोधात इतके सारे डॉक्युमेंट्स, एका पूर्वीचा पत्रकार आपल्यासारखंच होतं, त्या साईडला मी बसायचं, ते इतकं डॉक्युमेंट्स ते काढू शकतं. आणि त्यांना असं वाटलं होतं की मी त्या सगळ्यांना मॅनेज करतोच, माझ्या विरोधात कोण काय करणार. पण जेव्हा मी केलं तर त्यांनाही विश्वास बसत नाही होता. त्यांनी अधिकाऱ्यांना बोलवून इतकं हे की डॉक्युमेंट्स गेले कसे बाहेर, मलाही माहीत आहे पत्रकार. आता काय झालं की जेव्हा हे सगळं प्रकरण बाहेर आलं तर त्यांनी सगळे जे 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 कन्सर्न डिपार्टमेंट्स आहेत त्याची जिथे त्यांनी झोल केलेला आहे ते सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिलेले आहे, एक भी डॉक्युमेंट अगर बाहर गया हाँ, तो मैं तुम्हारे को हमारे उप मुख्यमंत्री के सामने, एकनाथ शिंदे के सामने लेके जाके खड़ा कर दूंगा करके. तर अशा प्रकारचं तरी सुद्धा मला माहीत आहे कसे काढायचे आहे. थोडे दिवस वाट पहा, खूप मोठं प्रकरण तुम्हाला देणार.
2 दिन में जो आपने कहा बड़ा मामला आप सामने लाएंगे, तो वो मंत्री शिरसाट से ही निगडित है?
सब अभी तो फिलहाल है तो देखिए, अभी सिर्फ एक ही है. उसके बाद ये हो गया है कि इतने सारे लोग हैं ना, खुद लाके डॉक्यूमेंट्स दे रहे थे कि साहब, ये मंत्री का, ये आमदार का, ये खासदार का ये मामला है करके. लेकिन मैं सबको पकड़ के अगर चलूंगा, हाँ, तो ये भी नहीं रहेगा, वो भी नहीं रहेगा. एक को अच्छे तरीके से हैंडल करेंगे ताकि लोगों का विश्वास बढ़ेगा कि इम्तियाज जलील ने किसी का पकड़ा है तो उसको आखिर तक लेके जा रहा है. ये खत्म होने के बाद दूसरा लूंगा ना, उसमें दूसरे का भी नंबर लगने वाला है.
मंत्री शिरसाटवर बोलताना तुम्ही सांगितलं की मी त्यांना मारणार. नेमकं कोणाला मारणार तुम्ही?
मी नाही मारणार.
बोलता बोलता आता तुम्ही म्हटलेलं आहे मराठी याच्यामध्ये.
न्यायाला ठोकणार.
ठोकणार म्हणून. हा, कोणाला ठोकणार पण नेमकं तुम्ही कोणाला ठोकणार?
मी कोर्टामध्ये पोलिसांना आणि जे मंत्री आणि त्यांचे हे जे कार्यकर्ते आहेत ते सगळ्यांना कोर्टामध्ये ज्यांनी FIR bogus, एक नियम हे पण आहे की जेव्हा तुम्ही बोगस कंप्लेन रजिस्टर करतो आणि ते सिद्ध झाला की हे बोगस कंप्लेन होती, तर मला अधिकार असणार आहे की त्याच्यावरही मी FIR register करतो. हे नियम आहे. तर हे सगळ्यांना कोर्टामध्ये ठोकणार म्हणजे कृपा करून हे नको.
खेचणार म्हणायचं आहे. खेचणार म्हणायचं आहे.
मराठी मी आपल्याला काय मी आपल्याला काय सांगितलं, मी मराठी शिकलेलं नाही आहे.
खेचणार असं म्हणायचं आहे.
आज कमीत कमी तुमच्यामुळे मला एक शब्दाचं हे जाणलेलं आहे की खिचायचं, ठोकायचं नाही आहे.
अबू आझमी यांनी वारकरी संप्रदायाबद्दल
वेडा माणूस आहे ते, वेडा माणूस आहे, त्याला एक सवय झाली.